विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य टिळक यांची माहिती पाहणार आहोत. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 1856 रोजी महाराष्ट्र, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. पदवी लोकमान्य ही जनतेने दिलेली सर्वात मोठी पदवी त्यांना आहे. त्यांना तेला तांबोळ्याचे पुढारी असे सुद्धा म्हटले जाते. घोषवाक्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे प्रसिद्ध घोषवाक्य त्यांनी दिलेले आहे. चळवळ, स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्त्वाच्या दोन चळवळ, होमरूल चळवळ व स्वदेशी चळवळ त्यांनी प्रारंभ केली. त्यांनी जी वृत्तपत्र प्रारंभ केली होती त्यामध्ये केसरी व मराठा ही प्रमुख वृत्तपत्रे होती. त्यांनी जे ग्रंथलेखन केलेले आहे, गीता रहस्य, वेद व उपनिषद व आर्याचे मूळस्थान या ग्रंथाचे लेखन लोकमान्य टिळकांनी केलेले आहे. त्यांनी जे सण व उत्सव प्रारंभ केलेत त्यामध्ये शिवजयंती व गणेशोत्सव याचा समावेश आहे.